दिवेश, दिवेश, रागाची रागाची रागात बघ, रागात बघ, रागात बघ. प्रॉपर आला पाहिजे, आला पाहिजे. Be or not or not that is that is the question. Video बनवावा की बनवू नये हा एकच सवाल आहे. YouTube च्या या खरकट्या दुनियेत व्हिडिओ टाकून लिंक फॉरवर्ड करत सबस्क्राईबची भीक मागत फिरावं बेशरम लाचार आनंदानं, की उचलून फेकून द्याव्यात त्या स्क्रिप्ट त्यात गुंडाळलेल्या स्वप्नांसह काळ्याशार डोहात आणि करावा शेवट. कॉपीराईट क्लेमच्या महासर्फानं असा डंख मारावा की चॅनलला स्ट्राईकपासून वाचवण्याचा नसावा किनारा. पण मग त्याच कॉपीराईट क्लेममध्ये नो इफेक्ट ऑन चॅनलचा मेसेज दिसू लागला तर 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 इथेच मेक आहे. नवीन विषयांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही. म्हणून आम्ही सहन करतो उन्हात फिरत व्लॉग्स बनवणे. म्हणून आम्ही सहन करतो घरातल्या भांडणांचं बाजारीकरण. म्हणून आम्ही सहन करतो एखाद्या यूट्यूबर्सला रोस्ट करणं आणि म्हणून सहन करतो कमेंट्समध्ये होणारा शाब्दिक बलात्कार. आणि अखेर व्लॉग्स बनवून कंटाळल्यावर उभे राहतो करुणेचा कटोरा घेऊन खालच्या मानेने व्हॉट्सअप, Facebook आणि गुगल समोर नवीन विषयाची भीक मागत. हे विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला आम्ही ज्यांना लिंक पाठवतो ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला YouTube आमचे व्हिडिओ सजेशनमध्ये द्यायला विसरते. मग आम्ही यूट्यूबर्सने या विस्कटलेल्या स्क्रिप्टचे तुकडे घेऊन हे करू ना करू ना करा कोणाच्या पायाच्या पायावर डोकं आदळायचं रे? कोणाच्या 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 कोणाच्या?